एकत्रित आले मग त्याला देवत्रय असं आपण दत्तात्रेय म्हणतो. असा दत्तात्रेय महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले. बोलिये दत्तात्रेय भगवान की जय. तिघाचं मिलन होऊन एक एका ठिकाणी तिने दुर्वाचं रूप असलं भगवान शंकर, चंद्राचं रूप असलेलं महादेव आणि विष्णूचं रूप असणारे दत्तात्रेय हे तिघ जण प्रगट झाले अनुसया मातेच्या घरी. आणि अनुसया माते आता म्हणाली, माझं काय भाग्य आहे, मी किती पुण्यवान आहो, देवाच्या रूपात मला आज दत्तप्रभूचं दर्शन झालं. म्हणून तिन्ही देवाचं एकत्र दर्शन झालं. हा त्रिवेणी संगम किती भाग्याची गोष्ट आहे. म्हणली, इतके दिवस मी तपश्चर्या केली, इतके दिवस पुण्य केलं, आज माझं हे पुण्य फळाला आलं. माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले,
आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले,
पाहिले माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले,
आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले,
दत्त गुरु पाहिले. काय माझं भाग्य आहे म्हणली, माझी तपश्चर्या फळाला आली, साक्षात माझ्या पुढे दत्त भगवंत जन्माला आले म्हणली, भाग्यवान आहे. म्हणून धन्य धन्य पतिव्रता अनुसया माता आणि तिची देवावरी सत्ता. एक त्रिभुवनामध्ये अनुसया माता माहूरगडला असणारी पतिव्रता श्रेष्ठ आहे महाराज जननी. आणि तिघी आपल्या पतीसह घेऊन कैलासात वैकुंठात सत्य लोकांमध्ये निघून गेल्या. गेल्याच्या नंतर किती अनुसयाच्या भाग्याला पारावार नाही. म्हणून धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री सद्गुरु रायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री सद्गुरु रायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली दाटी सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली दाटी सुरवरा विमान उतरायाची.
पुण्याच्या राशी सकळ तीर्थ घडती आम्हा आधी करून काशी. पदोपदी पावन झाल्या पुण्याच्या राशी, सकळ तीर्थ घडती आम्हा आधी करून काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची, झाली सुरासुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री सद्गुरु रायाची, झाली सुरासुरवरा विमान उतरायाची. प्रदक्षिणा करुणी देह भावे वळिला, श्री दत्ता पुढे उभा राहिला. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्री विष्णू पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो
प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली दाटी सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली दाटी सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची झाली दाटी सुरवरा विमान उतरायाची.
विमान उतराया. गोपाल कृष्ण भगवान की जय, राधा राणी सरकार की. अशा प्रकारे आज आपण कथे दत्तप्रभूचा जन्म पाहिला. दहा पंधरा मिनिटात आपण आता थोडी भगवान शंकराची कथा सांगू आणि मग शेवईला पूर्ण विराम देऊ. किती वाजले? या ठिकाणी देवहूतीच्या पोटी आलेली अनुसया माता ज्यांच्या पोटी दत्तप्रभूचा भगवंताचा जन्म. त्या ठिकाणी महाराज आखुतीची मुलगी एक तेरा धर्माला दिली, एक पितराला दिली, एक अग्नी अग्नीला दिली आणि एक मुलगी असणारी सती भगवान शंकराला दिली. आणि भगवान शंकराला दिल्याच्या नंतर हा महाशिवरात्री पर्व काळ महाराज आणि भगवान शंकराला दिली. आणि भगवान शंकर का असे आताच्या काळातल्या पोरासारखे सफारी जीन्स पॅन्ट घालत नव्हते.
आणि भगवान शंकराला दिले झाली, त्यांचा विवाह झाला. आणि एक दिवस दक्षा प्रजापतीचा असे जशी आपली मीटिंग असतो बचत गटाची, कथे Kirtan सप्त्याची, तशी त्यांची सभा भरली. सगळे ऋषी मुनिगण त्या सभेमध्ये उपस्थित आणि त्या ठिकाणी ब्रह्म विष्णू महेश सुद्धा उपस्थित असताना तेवढ्या सभेमध्ये कारभार त्याच्या हातामध्ये होता आणि दक्ष उभे टाकली. आता मोठे माणूस जगात आल्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना उठून उभं टाकावं आणि तसं आल्याच्या नंतर त्यांना रामकृष्ण हरी म्हणून त्यांना आदर करावा. तसं मोठा माणूस आल्याच्या नंतर उठून उभं टाकावं. आमचे आम्हाला भागवत कथा शिकवत असताना बाबा आमच्या कथे सगळे आम्ही बसून राहायचो आणि बाबा कथेमध्ये यायचे. बाबा आणि त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा असायचा विद्यार्थी यायचे. बाबा यायचे, सरळ बसायचे स्टेजवर, पण कोणाला काही म्हणायचे नाही. बाबांना असंच कथेमध्ये सांगितलं, मोठा माणूस आल्याच्या नंतर उठून उभं टाकलं पाहिजे. तेवढ्यामध्ये मग दुसऱ्या दिवशी मी लक्षात धरलं, बाबांना असं म्हणलं होतं कालच्या कथेमध्ये, म्हणून मग दुसऱ्या दिवशी मी बाबा येऊ आले, एकटीच उठून उभं टाकली. कधीच उठल्या गेलं तर मी म्हणाले चला गुरुच्या शब्दाला अं, त्या गुरुच्या काय आज्ञेला मान्य नाही कर्तव्य आहे, म्हणून मी एकटीच उठून उभं टाकली पाठामध्ये. बाबा म्हणले का एकलीच बाई माऊली राधाराणी आहे का, म्हणजे एकलीच जनाबाई आहे का म्हणले आपल्या कथेमध्ये महानंदा. म्हणजे मी ज्ञान कमी असू दे पण आपल्याला करू ज्यांना मोठ्या माणसाला काही सांगितलं पण त्यांचं असं ऐका वाटते. आणि पोरीला माहित आहे उठून उभं टाकतात, पण तिला वाटते तू उभं टाकणार झाली, त्याला वाटते ते उभं टाकणार झाली. एकटीच उभं टाकली बाबा म्हणले, एकटीच जनाबाई आहे का बाबा म्हणले, मग सगळेच उभं टाकले. मग रोज उठून उभं टाकायचे बाबा आल्याच्या नंतर. जसं दक्षा प्रजापतीला वाटलं सगळे उठून उभे टाकले तर म्हणले हे तिघ जण उभं उभं टाकले नाही म्हणले, राग आला दक्षा प्रजापतीला. म्हणजे ठीक आहे म्हणले, ब्रह्मदेव आपला बाप आहे म्हणले, काय नाही म्हणले. आणि त्या ठिकाणी म्हणले विष्णू तर जगाची उत्पत्ती करणार आहे म्हणले, ठीक आहे म्हणले, मोठे आहेत आपल्यापेक्षा. पण हे म्हणले महादेव म्हणले मग सर्वट्यात राहते, अंगाला म्हणले ते वाघाचे वस्त्र गुंडाळते, राग पाहिजे, गर्व पाहिजे, हे उठून उभा टाकला नाही म्हणले. राग आला प्रजापतीला, तिथं नाही नाही ते शिव्या घालायला लागले, खूप शिव्या घालायला, आपल्याला ते शिव्या येत नाही का, शिव्या द्यायला लागले. तर शिव्या म्हणल्या तुम्हाला माहित आहे, शिव्या द्यायला लागले दक्षा प्रजाचे असा राहते महादेव असं तसं काही शिव्या द्यायला लागले, शिव्या देऊ लागले.
आणि मग भृगु भृगु ऋषी मिशीवर ताव देऊ लागले, द्या शिवा द्या द्या शिवा. एकाकी असं डोळा खोलून द्या शिवा, म्हणजे असं त्याच्यामध्ये बाबा आमचं सांगत गेले कथेमध्ये. एक एक हसू लागला, हसू हसू लागला, दात दात काढू लागला, द्या शिवा महादेवाला द्या विना असं सांगू शिवा देऊ लागले. देत असताना महादेवाच्या नंदी ते वाहन असणार त्यांना एखादा सोबत माणूस आला समजा, मला शिवा दिलेला आणि तृप्ती द्यायला लागले. सेवकाला माझ्या देवाला शिवा द्यायला म्हणजे तुम्ही तो तो माणूस नसून मेल्यासारखा माणूस आहे म्हणजे शिवनिंदा करू नये म्हणजे कधीच. शिवाचं तोंडात नाव घेतलं तर त्याला क्रोध काम लागत नाही म्हणले. तुम्ही शिवाची निंदा करायला म्हणजे या जिभेनं बडबड करायला म्हणजे हे जीभ तुमची कापून टाकायला कापून पड बाहेर पडल म्हणले. आणि ज्या मुंडक्यानं तुम्ही मला शिवा देते मुंडकं उडून जाईल म्हणजे राग आला, शाप दिला नंदीनं. आणि शिवाची निंदा करू नये. वाच काय आपण दगडाचा तयार असतो ना शिवाचे लिंग. कोणी कोणी म्हणतात शिवमंती दगड, शिवमंती धोंडा, शिवमंती लिंग म्हणजे पाषाण, असं म्हणू नये का मनवा मनवत बाबाच्या शास्त्रामध्ये. शिवमती धोंडा धोंडा किडे पडो त्याच्या तोंडा, शिव म्हणते जो पाषाण ते अति महामूर्ख जाण, शिव म्हणती खडा खडा. शिवाला खडा बोलू नये. असं जर म्हणलं तर तू मनवत बाबा म्हणतात त्याला मारल्या जोड्यानं मारावं, म्हणजे जरी पाषाणापासून निर्माण झाला असतं साक्षात त्याचा शिवाचा अंश आहे त्याच्यामध्ये. म्हणून निंदा करून राग आला तिथून निघून गेले सगळ्याचा त्याग करून. गेल्याच्या नंतर महादेव काही म्हणले नाही, खाली मान घालून आपलं आपलं उठून गेले. आणि गेल्याच्या नंतर काही दिवसानं त्या दक्ष प्रजापतीनं यज्ञ ठेवला आपल्या घरी. कोणत्या नावाचा यज्ञ ठेवला? यज्ञ ठेवला आपल्या घरी दक्ष प्रजापतीनं. आणि यज्ञ ठेवल्याच्या नंतर सगळ्याला सांगायचं म्हणजे या यज्ञाला, परंतु त्या महादेवाला सांगायचंच नाही म्हणजे. सगळ्याला सांगितलं, आपल्या जेवढ्या तेरा पोरी होत्या तेरा पोरीच्या पतीला तेरा पोरीला सांगितलं. आता तेरा ते तेरा एक जणाला दिल्या होत्या धर्माला आलेल्या, धर्माचं आसन टाकलं, पुन्हा ऋषीचं सगळ्यांना सांगितलं, पित्राला अग्नीला त्यांच्या सगळ्या मुलीला सांगितलं, आणि सगळे गंधर्व देव देवता सगळ्याला सांगितलं, पण भगवान शंकराला सांगितलं नाही. मग यज्ञ घरी आणि कैलास पर्वतामध्ये दोघ जण बसून मस्त.
आणि बसल्याच्या नंतर मग एक वरून विमान जायले तर सगळे गंधर्व पती पत्नी त्यांच्या चंद्र इंद्र सगळे देवदेवता चालले. तर कैलास पर्वतावरून सती माता म्हणते भगवान शंकराकडे जाते. अहो म्हणते सकाळपासून एवढी विमानं चालली ते म्हणते हे कशाची विमान आहे बरं म्हणते, हे कशाची विमान सकाळपासून चालले तर तेवढ्या म्हणजे अगं म्हणले तुझ्या बाबाच्या घरी यज्ञ आहे म्हणले, तुला माहित नाही का म्हणले. नाही म्हणले मला सांगितलं नाही. तुझ्या बाबाच्या घरी यज्ञ आहे म्हणले, म्हणजे यज्ञासाठी विमान चालले म्हणले. म्हणजे आपल्याला सांगितलं नाही कदाचित बाबा माझे विसरले असतील, विसरले असतील. जाता जाता एका गंधर्वाला खरंच चौकशी करण्याकरता गंधर्वाचं त्या विमानाला खाली वडलं सतीमातेनं. त्याच्या पती पत्नी लेकरं बाळ नटून खटून त्या विमानामध्ये खाली पडलं. म्हणजे काय कुठं चालल्या सकाळपासून गडबड म्हणले. काय नाही तुझ्या बाबाच्या घरी यज्ञ आहे, आम्ही चलून तुला सांगितलं नाही. नाही म्हणले माझे बाबा चुकले असते आणि येतो म्हणले. गंधर्व निघून गेले आणि आपल्या पतीला सांगू लागले भगवान शंकराला, देवा आम्ही जाऊ शकतो, आपण जाऊच म्हणले. भगवान शंकर म्हणजे मी काय येत नाही बाबा म्हणले, तुला जायचं असलं तर जाय. सती माता म्हणली मी जातो, तू जाय पण म्हणले त्या यज्ञा म्हणली अन्याय होतो बरं का म्हणली, घाते काय म्हणली, जाऊ नको म्हणली शक्य होईल तोपर्यंत. नाही म्हणली मी जाणारच म्हणली. एवढी महादेवाची बायको असली मंत्र्याची असली तर ते ऐकणारच नाही एकदा तिने मनात जर निर्णय घेतला तर जायचंच म्हणले. पण जायचं का जाय, पण भगवंतानं सोबत त्याच्या काही गण दिले आणि गण दिल्याच्या नंतर आता यज्ञ तिकडं तिकडं करतात चाललाय, तयारी चालली सगळे इकडून तिकडून देव दैते सगळे देव त्यांच्या पत्न्या त्याच्या देवांच्या सगळे गंधर्व ऋषी मुनी सुंदर स्वयंपाक इकडे तिकडे जिकडे मिरवणं इकडे तिकडे बहिणी त्यांच्या खूप कार्य सुंदर चालले. आणि चालत असताना पार्वती माता भगवान शंकरा सोबत गण सोबत घेऊन निघाली. आणि निघाल्याच्या नंतर जवळ गेल्याच्या नंतर त्या अगोदर सांगितलं होतं, जरी त्या भगवान शंकराची महादेवाची पती सत्नी पती पत्नी सती जरी आली तिला कोणी बोलायचं नाही म्हणले, कोणीच बोलायचं नाही म्हणले. एवढ्यामध्ये सती तिथं आली आणि आल्याच्या नंतर किती कोणी बोलला गेलं ते गेलं महाराज, पण आपल्या आईला आपल्या लेकीसोबत किती भांडण असतं ते आपल्या आईला मात्र लेकीला बोलावंच वाटतं. पण आई जवळ गेली सती मातेच्या आणि आईनं कडकडून मिठी मारली, तिला सांगलं नाही बा आली बरं झालं ये, आली तर ये बस. बसली आणि आल्याच्या नंतर तिच्या बहिणी असणाऱ्या जगामध्ये बहिणीला माहित नाही सगळे सगळे पैशाचे सोबती आहेत महाराज. जिंची एखादी बहीण श्रीमंत असते तिला जीव लावतात, म्हणजे ज्याच्याकडे काहीच नसतो तिला जीव लावत नाहीत महाराज. मग सती मातेला चिडू लागल्या बहिणी सगळ्या जणी एकत्रित मिळाल्या आणि चिडू लागल्या, तिला ओरडू लागल्या, होय ग तू आलीस, तुला नाही सांगलं तरी तू आली. हो म्हणले आलो. मला वाटलं बाबांना कधी विसरले असते सांगता सांगता, आले म्हणली मी. तर आली आली म्हणली, हो म्हणली तुझ्या मालकाने म्हणली घर घर बांधलं का त्या मसलवटातच राहतात म्हणल्या. बहिणी चिडू लागल्या तिला, घर बांधलं. सती माता काहीच म्हणला गेली म्हणजे तुझ्या पतीने एखादा सपाट ड्रेस शिवला का आणखीन त्या वाघाचे कोतडेच गुंडाळतात म्हणली. आणि त्या पती पतीने एखादा गळ्यामध्ये साखळी वगैरे केली का ते आणखीन सापच गुंडाळतात म्हणजे गळ्याला म्हणली, सापच घालतात गळ्यात, काहीच म्हणली नाही. त्या मालकानं म्हणली त्या डोक्याला म्हणजे खोबऱ्याचं तेल शॅम्पू बिम्पू काही लावते, तसंच बांधून ठेवल्या म्हणली आणखी रेवी. काहीच म्हणल्या पार्वती माता. तुझ्या घरी म्हणली ते नळ मिळ पाण्याची व्यवस्था झाली का तुझ्या डोक्या तुझ्या पतीच्या डोक्यावर म्हणली ते ठिबक सिंचन सुरू होते ते म्हणली गंगा होती ना डोक्यावर महादेवाच्या आहे ना ती गंगा, ते ठिबक सिंचन आणखी सुरू झाली का बंद झालं म्हणलं लागली. आता काहीच म्हणणं घे तुझ्या नवऱ्याने काही पावडर बिवडर फाउंडेशन आणलं फाउंडेशन वगैरे म्हणली, तेच भस्म लावते म्हणजे मस्त वाटत होते मेलेल्या माणसाची राख म्हणली आहे की नाही म्हणली. काहीच म्हणली नाही. पार्वती माता नुसती ऐकून घेऊ लागली. चिडवलं चिडवलं आणि तेवढ्यामध्ये आता यज्ञाची तिकडे तयारी व्हायली मस्त. या पितराला अग्नीला धर्माला यांच्या खुर्च्या टाकल्या. जसं अं, आपल्या साठभावाला जसं लग्नामध्ये आहेर असतो त्यांना बसायला टाकतात, तसं त्यांचा तिकडे आहेर सन्मान व्हायला त्यांच्या खुर्च्या टाकल्या सगळ्यांना. पण भगवान शंकराची खुर्ची कुठं दिसत नाही तिला. तिला म्हणजे मला सांगलं नाही तिने सांगलं मी आले तरी माझ्या देवा माझ्या नवऱ्यासाठी इथं खुर्ची नाही उपस्थित. राग आला पार्वती मातेला. आणि आता भवानी हे महाराज आदिशक्ती माया होय, तिला राग आला. नंतर राग आला, आता सगळी तयारी झाली आणि आता यज्ञ चतवायचा, यज्ञ चतवायचा असा यज्ञ चतवला आणि चतवल्या बरोबर सती मातेला राग आला. आणि रागा रागामध्ये त्या सती मातेनं यज्ञ अग्नीमध्ये उडी मारून टाकली. उडी मारल्याबरोबर आता सगळे इकडे तिकडे उडी मारले की सगळे जळून राख केली. जळून बरोबर ते भगवान शंकराला बातमी पसरली. भगवान शंकराने वीरभद्राला केस उपटला जटातला आणि त्या जटातून वीरभद्रा नावाचा राक्षस निर्माण झाला. झाल्यानंतर जा म्हणे काय करायचं, सगळं त्या यज्ञाचा धिंगाणा करून ये म्हणे त्या मंडपाचा खांबे एकीकडे उपटून टाकाली कोणी, मंडप फेकून द्यायला जिकडे तिकडे फेकून दिला. फेकून दिल्याच्या नंतर त्या वीरभद्राने त्या भगवान शंकराचं दक्षा दक्षराजाचं शिर उडून टाकलं. शिर उडवल्याबरोबर त्याचं धड इथून तिथपर्यंत चालत गेलं म्हणा, जिवंत जीव. जसं म्हणते ना शादीला तुझं शिर उडव म्हणले या बडबड करायला याला शिर बोकडाच लागल. त्या न्यायाप्रमाणे शिर उडवल्या उडवल्याबरोबर इथून तिथपर्यंत चालत गेला. पण त्या दक्षाची पत्नी सतीची आई विनंती करू आली, भगवान शंकरा तुम्ही खरं शंकर हा भगवंत आहात, मात्र माझ्या सौभाग्याला माझ्या कलंक लागू देऊ नका, मला एकदाच माझ्या पतीला म्हणली जिवंत करा.
माझ्या पतीला जिवंत करा म्हणजे काही करा. तेवढ्यामध्ये भगवान शंकराला दया आली. सासूरवाडीची जरा माणसाला दयाची कसे असणार तरी. आणि दया आली भगवान शंकर म्हणले जा, जे मुलगा दिसत सुरुवातीला पक्षी त्याचं उघडून घेऊन या म्हणले. गेले, बोकडा दिसला, बोकड्याचं मुलगा आणलं आणि त्या दक्षा प्रजापतीला लावलं. आणि लावल्याच्या नंतर आता बक्षा दक्षा प्रजापती त्या बोकडाची स्तुती करू लागला. बाहेर बोक बोकडाच्या तोंडाला स्तुती करू लागला भगवान शंकराची. आणि आता मंदिरात कधी बी गेल्याच्या नंतर ओम नमः शिवाय जप करून असं करावं म्हणे, जे करतात पहिले लोक. म्हणजे असं केलं तर भगवान शंकर हसू येते म्हणे. मग भगवान शंकर हसू लागले तेव्हा तर मला वाटेल ती शिवा दिल्या म्हणजे चांगल्या तोंडानं म्हणले. आणि आता माझी स्तुती करायला भगवान शंकर हसू लागले आणि स्तुती करू लागले. म्हणून हर हर शंकर.
महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे, महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे। महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे, महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे। महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे, महादेव तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय होवे, महादेव तुम्हारी होवे, भोलेनाथ तुम्हारी जय हो, तुम्हारी जय होवे, भोलेनाथ तुम्हारी जय हो।
हर हर शंकर साम सदा, हर हर शंकर साम सदा, हर हर शंकर साम सदा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
हर भरवेगा देवा, हर हर भरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे भरवेगा शंकरा,
गाईल्या गाईल्या ऐकल्या गाईल्या ऐकल्या राम नाम तरले नेऊ किती, राम नाम राम नाम राम नाम तरले नेऊ किती, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ऐसा सदा आनंद राहो रे, ऐसा सदा, ऐसा सदा आनंद राहो रे. विष्णुदास रामा पंढरपुरी, विष्णुदास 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 विष्णुदास, ऐसा सदा आनंद राहो रे, ऐसा सदा, ऐसा सदा, ऐसा सदा आनंद राहो रे. विष्णुदास रामा पंढरपुरी, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, बरवेगा शंकरा, बरवेगा. एक बार ताली बजाओ, राधा मी दिवाणी बन जाई. टाळी वाजवा. भगवान परमात्म्याचं नामचिंतन आहे. आता आमच्यासाठी झालं आणि दक्षराजासाठी झालं हा भजन, पण तुमच्यासाठी एका मिनिटाचं भजन करून आरती म्हणून तुम्ही पुढे म्हणा आणि त्या बायका मागं म्हणते. नमा शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पुरुष मंडळी, नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय हरि हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव
जेवण
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
शिव ज्ञानेश्वरा, हरे हरे बोले नम शिवाय, जय हो.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
उतरून त्याला उद्या करायला लाव.
असं किती वाजले?
तर नाही समजा ना.
हा, सूचना देते. किती वाजले? चार वाजले का?
वाजून गेली चार.
उद्याची सूचना देते. आज संध्याकाळी जे कार्यकर्ते आहेत ना मेन, त्यांनी एकदा अनाशिन करा. रात्री पंक्तीला खूप दिसल्या मला बायका, पुरुष मंडळ.